मंडळी, प्रसिद्ध मराठी अभिनेत्री प्राजक्ता माळी हिच्याबाबत एक वाईट घटना घडली आहे. प्राजक्ता संदर्भाचा एक व्हिडिओ सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल होत आहे. त्यामुळे प्राजक्ता माळीला मोठ्या प्रमाणात ट्रोल केलं जात आहे.
जो साली का बलात्कार करता है और आपके पैसों से, जनता के पैसों से क्या करता है? सिर्फ प्राजक्ता माली जैसी लड़कियों का, स्वाति शिरोडकर, मोनिका, लता टेपी, ऐसी लड़कियों के घर भरते हैं. ओबेरॉय होटल पूरा बुक रहता है इन लोगों की अय्याशियों के लिए.
मंडळी, हा व्हिडिओ आहे करुणा धनंजय मुंडे यांचा, ज्यांनी सरळ सरळ प्राजक्ता माळी आणि इतर महिला कलाकारांवर आरोप लावले आहेत, ज्यामध्ये धनंजय मुंडे हे प्राजक्ता माळी आणि इतर कलाकारांना पैसे पुरवतात. सध्या हा व्हिडिओ प्रचंड व्हायरल होत असून करुणा मुंडे यांनी केलेल्या या आरोपानंतर प्राजक्ता माळीसोबत एक धक्कादायक प्रकार घडत आहे. प्राजक्ता माळीचे नाव आता धनंजय मुंडे यांच्यासोबत जोडले जात असून सोशल मीडियावर या दोघांना मोठ्या प्रमाणात ट्रोल केलं जाते. विशेष करून प्राजक्ता माळी यांच्या फोटो आणि व्हिडिओजवरती घाणेरड्या कमेंट्सही केल्या जात आहेत. तर काही सोशल मीडिया हँडल्स करणं प्राजक्ता माळी आणि धनंजय मुंडे यांचा व्हिडिओ व्हायरल झाल्याच्या खोट्या बातम्या पसरवल्या जात आहेत. त्यामुळे प्राजक्ता माळीसारख्या नामवंत अभिनेत्रीचा कोणतेही पुरावे नसताना अशा प्रकारे बदनाम केलं जाते. त्यामुळे प्राजक्ता माळीच्या फॅनसाठी ही खूपच वाईट बातमी आहे. दरम्यान प्राजक्ता माळीची या संपूर्ण प्रकरणावर अजूनपर्यंत कोणतीही प्रतिक्रिया आलेली नाही. प्राजक्ता माळी या संदर्भात का बोलत नाही असंही काही जण प्रश्न विचारताना दिसत आहेत. तर करुणा मुंडे यांनी केलेले आरोप प्राजक्ता माळीसाठी अतिशय धक्कादायक आहेत. तर या संपूर्ण प्रकरणावर तुम्हाला काय सांगायचं हे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.